अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 12 जून. अहमदनगरमधील ठळक घडामोडी. ही भटकती आत्मा तुम्हाला सोडणार नाही, शरद पवारांचा नगर येथून मोदींवर हल्लाबोल. नकली संतान म्हणणाऱ्या भाजपसोबत हात मिळवणी नाहीत, उद्धव ठाकरे यांची ग्वाही. नियोजित औद्योगिक वसाहतीमुळे शिर्डीसह नगर जिल्ह्यात रोजगार निर्मिती होईल, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. राज्यातील शाळांमध्ये 15 जूनपासून एक राज्य एक गणवेश योजना लागू, शालेय शिक्षण विभागाचा नवा आदेश जारी. इंडो आयरिश हॉस्पिटलमध्ये रुग्णांना परवडतील अशा दरात आरोग्य सेवा, उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांचं प्रतिपादन. पाऊस पडताच ड्रेनेजचे पाणी घरात, पारनेर नगरपंचायतचा अजब कारभार चव्हाट्यावर. भंडारदरा धरणात 8 दशलक्ष घनफूट नव्याने पाणी, पाणलाेटात जाेरदार पाऊस. संगमनेर शहरात पुन्हा धुवाधार, रस्त्याला आले नदीचे स्वरूप. श्रीगोंदे तालुक्यातील वीज प्रश्नांवर भीक मागो आंदोलन, अधीक्षक अभियंता यांनी दिली आंदोलनात जमा झालेली रक्कम. बंद घराचं कुलूप तोडून 5 तोळे सोन्याचे दागिने केले लंपास, राहुरी तालुक्यातील वळण येथील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.